नमस्कार मित्रांनो, मी मोहन प्रभाळे. आज Sunedge आणि ई एस एस आय सोबत काम करतोय. आज हेल्थवरती खूप सुंदर काम होतंय. मी आता आहे नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये फरदापूर या ठिकाणी. सोबत मॅडम आहेत. मॅडमचे हेल्थचे खूप इश्यू होते, तर आपल्या सनेजचे काही सप्लिमेंट त्यांनी यूज केले. ॲक्च्युली मॅडमचा परिचय वगैरे करून घेऊ. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अं, तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव शोभा हंबीरराव रानडे.
शोभा हंबीरराव रानडे.
रानडे.
बरं मॅडम, तुम्ही आपले सनेजचे काही सप्लिमेंट यूज केले, त्याच्या अगोदर आरोग्याचे काय काय प्रॉब्लेम होते तुम्हाला?
बरेच माझे म्हणजे एक साईड पूर्ण म्हणजे कामातूनच गेली होती म्हणलं तरी चालेल.
ओके, एक साईड पूर्ण कामातूनच गेली होती.
हो हो.
बरं, अजून?
मान दुखायची, हे खवट दुखायचं, कमराला कळ लागायची, घोटा सुजलेला होता, टाचा दुखायच्या.
बर, टाच वगैरे पण दुखायचे आणि गोटा सुजलेला होता.
हो.
बर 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 तर अं, एवढे सगळे प्रॉब्लेम होते. तुम्ही ह्या प्रॉब्लेमसाठी हॉस्पिटल वगैरे केलते?
हो. के गेले होते, पण मग तेवढ्या पुरता तात्पुरता फरक पडतो, मग परत नाही, एकच महिना गेले, फरक नाही पडला मला, मग मी नाही गेले नंतर.
किती दिवसापासून तुम्ही हॉस्पिटल करत होते? बर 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 तर आता मागच्या किती दिवसापासून आपले प्रोडक्ट वापरताय तुम्ही?
आता हे दोन महिने होते.
दोन महिने झाले तर आपल्या सनेजचे प्रोडक्ट वापरतात मॅडम. आपल्या आपल्या सनेजचा एक ब्रँड अँबॅसेडर प्रोडक्ट Acaisona आपण त्यांना सजेस्ट केलं. त्यानंतर ही कुरकुमा टॅबलेट एक सजेस्ट केली. त्याच्यानंतर वातगजंकुश रस आणि आपलं आर्थोचा रोल ह्या प्रोडक्ट तुम्ही वापरताय.
हो.
आता तुम्हाला छान वाटतंय?
हो, हलकं वाटतं शरीर आणि व्यवस्थित वाटतं मला आता.
बर, आता हा हा आता जो तुमचा प्रॉब्लेम आहे, मार्केटमध्ये पण असेच लोकांचे प्रॉब्लेम असतात, तर सनेजच्या प्रोडक्ट बद्दल तुमचं काय मत आहे?
हो.
आता लोकांना काय सजेशन करणार तुम्ही?
घ्या बा तुम्ही, असं महाग आहे ते, पण घ्या, फरक पडतो आपल्याला. आपल्या कसं आहे, आजार दुरुस्त होतो.
बर बर.
असं हे घ्यायला काय अडचण नाही आहे. महाग आहे, बाया म्हणत्या महाग आहे, खूप पैसे लागत्या.
बर.
पण मग डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर पण मग आपल्याला गेल्यावर त्याला चार चार पाच पाच हजार रुपये आपल्याला एक्सरे हे ते करायला लागा त्याचे लागा त्याचे.
करावं लागतंय, बरोबर.
मग त्याच्यामुळं हे घेतलं तर चांगले आहे बा, मला असं म्हणायचं आहे. शिवाय आयुर्वेदिक गोळ्या औषध आहे, काहीच नाही असं.
त्याचे कुठले साईड इफेक्ट नाही? ओके ओके तुम्ही समाधानी आहेत ना?
हो, मी समाधानी.
Okay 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 thank you.
ठीक आहे.